डीमार्ट परिसरातील ड्रेनेज तुंबल्याची समस्या अखेर सुटली. समाजसेवक विश्वजित मुन्ना भोसले यांच्या पुढाकारामुळे नागरिकांचा दिलासा. पंढरपूर शहरातील डीमार्ट परिसरात गेले 4 महिने तुंबलेल्या ड्रेनेजमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या भागात दररोज सकाळी मोठ्या संख्येनं नागरिक मॉर्निंग वॉकसाठी ये जा करत असल्यानं दुर्गंधी व साचलेलं घाण पाणी यामुळे परिसरात अस्वच्छ वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर समस्येबाबत स्थानिक नागरिक राजूभाऊ क्षीरसागर व गोविंद वेल्हाळ यांनी शिवसेना शहर प्रमुख व उपजिल्हा रुग्णालय समिती सदस्य विश्वजित मुन्ना भोसले यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. मुख्याधिकारी रोकडे यांनी तातडीने इंजिनियर काळे यांना निर्देश दिले. त्यांनी संबंधित ठिकाणी भेट घेऊन ड्रेनेज तुंबल्याचं कारण जाणून घेतलं आणि लगेच दुरुस्तीचं काम सुरू केले. काही तासात काम सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सध्या पंढरपूरमध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना समाजसेवक विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी तातडीची कामं करून दाखवले की फक्त नगरसेवक होणं महत्त्वाचं नाही, तर प्रभागातील नागरिकांच्या अडचणी दूर करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. विद्यमान नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे या भागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र भोसले यांनी दाखवून दिले की जबाबदारी आणि कार्यतत्परता असल्यास कोणतीही समस्या सोडवणं अशक्य नाही. या उपक्रमाबद्दल विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे व इंजिनियर काळे यांचे मनःपूर्वक आभार मानले. नागरिकांच्या समस्यांकडे तात्काळ लक्ष देऊन उपाययोजना केल्याबद्दल रोकडे साहेब व काळेसाहेब यांचे मनापासून आभार. विश्वजित उर्फ मुन्ना भोसले, शिवसेना शहर प्रमुख व उपजिल्हा रुग्णालय समिती सदस्य, पंढरपूर.